नमस्कार, मी संदीप जाधव पाटील बनाना हाऊसमध्ये तुम सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यांमध्ये आपण टिश्यू कल्चर केळी रोपांचा पुरवठा करतो. आणि आजची ही जी बाग, हा केळीचा घड आणि हे जे शेतकरी आहेत ते हिंगणी बुद्रुक, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला इथले शेतकरी आहेत, विजय संजय जोध. आणि एकूण सगळं 10 महिन्यामधलं काय व्यवस्थापन आहे याची चर्चा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण त्यांच्याशी करणार. तुमचं पूर्ण नाव आणि इथले पत्ता सांगा.
माझं पूर्ण नाव विजय संजय जोध, राहणार हिंगणी बुद्रुक, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला, राज्य महाराष्ट्र.
एकूण रोपांची, सॉरी, एकूण सगळं क्षेत्र किती आहे तुमच्याकडे?
7 एकर.
हा, त्यात कुठली कुठली पिकं आहेत आज?
त्याच्यामध्ये पराठी, केळी, आता नवीन मध्ये शेत ठेवलेलं आहे खाली केळीसाठी.
पराठी म्हणजे? पराठी म्हणजे कपाशी.
कपाशी. कपाशी.
हा, आणि क्षेत्र आता नवीन केळीसाठी ठेवलेलं आहे.
केळीसाठी ठेवलं आहे.
हे जे क्षेत्र आहे फक्त केळीचं, ते किती रोपांची संख्या आणि किती एकरावर आहे?
हे आहे 1.5 एकरावर 2500 रोपांची संख्या आहे.
बर, आणि अंतर 5 बाय 5.5 झिगझॅग लावलेले.
5 बाय 5.5 झिगझॅग.
तर ह्या क्षेत्रात पूर्वी काय होतं, केळी लागवड करण्याच्या आधी काय होतं आणि कसं क्षेत्र तयार केलं सांगा.
टरबूजचं शेत होतं हे.
हम्म.
टरबूज कलिंगड लावलं होतं मी.
हम्म.
त्याच्यानंतर मल्चिंग पेपर काढले, डायरेक्ट नांगरटी मारली, फंटन रोटारेटर एकदम शेत तयार केलं सवान.
हम्म. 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 हम्म.
त्याच्या बाद याच्यामध्ये लेझर मारली 10 फुटा बेट पाडण्यासाठी.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचं कारण की सिंगल लॅटरमध्ये ते आमच्या इकडे या शेतामध्ये पाणी ओलं होत नव्हतं शेत बरोबर, त्याच्यामुळे डबल बेडची साठी 10 फुटा बेड तयार केला
हम्म. हम्म. बरोबर. हा, आणि लागवड केली.
आणि लागवड केली.
बर, शेणखताचा किती वापर केला होता आपण?
शेणखत 5 टाल्या.
5 ट्रॉल्या.
तो शेणखत मी केळी समजा समजा तुमच्या एवढी हाईट आल्यानंतर मी झाडाला टाकलं गोल शेणखत.
हा, दोन रोपाच्या मध्ये.
बारीक करून. हा, बारीक करून त्याचा भुगोरा करून शेणखताचा नंतर टाकलं शेणखत.
हा. बरोबर.
हे वरती दिसते तुम्हाला.
म्हणजे बाजूला टाकलं फक्त त्यामध्ये.
बाजूला टाकलं.
आणि त्यावेळेस साधारणतः 2.5-3 महिन्यानंतर टाकलं, म्हणजे एक गुडघ्याच्या हाईटला, कमरेच्या हाईटला आल्यावर.
अडीच हा. हम्म.
तर हे सगळ्या नियोजनामध्ये साधारणपणे लागवड तुम्ही केली आणि तिथपासून एक भेसळ खतांचे जे आहेत, रासायनिक खताचे डोस हे किती दिलेले आहेत?
हम्म. रासायनिक खताचे डोस 3.
3 दिलेले आहेत.
3 दिलेले आहे.
आणि साधारणपणे घडावरती काय फवारणी घेतलीत का?
नाही, घडावर अजून स्प्रेच पण नाही घेतला. नाही घेतला.
नाही घेतला. पण सावली आणि जर कॅनोपी जर बघितला आणि आज जर क्वालिटी बघितली तर अतिशय एकदम एक्सपोर्ट क्वालिटीचा माल इथं तुम्हाला बघायला मिळतोय. हायेस्ट किती आता मुहूर्ताचं जर तुम्ही कटिंग केलं तर त्यावेळेस तुम्हाला किती किलोचा हायेस्ट किलोचा घड मिळाला होता?
हा.
किती जास्तीत जास्त?
30-35 समजा.
30 ते 35. तर 30 ते 35 किलोची रास इथं बघायला मिळते. अशा पद्धतीची ही बाग आहे. आणि ह्यात अत्यंत महत्वाची एक गोष्ट आहे की लागवड केल्यापासून ते आजपर्यंत नैसर्गिक संकट काय आलं होतं?
पहिले तर पाणी जास्त आलं सुरुवातले, त्याच्यामुळे पाणी जास्त आलं.
जास्त आलं?
नाही नाही, लागवड केली की नाही त्यावेळेस पाणी जास्त आलं, त्यामुळे ते वापसा कंडिशन मिळत नव्हती.
हा. हा. हा.
त्यामुळे व्हायरस आला याच्यावर CMV.
हा.
त्याच्यामध्ये 100 झाड गेले.
बर. हा.
त्याच्यानंतर मग कधी स्टेबल झाली तर मग आता वारं उधाण आलं.
हा. बर. म्हणजे वारं आलं त्यावेळेस किती काय स्टेजला होती बाग?
फ्लावरिंग स्टेजमध्ये होती.
फ्लावरिंग स्टेजमध्ये. आणि त्यात काय नुकसान झालं?
त्यात काय फ्लावरिंग स्टेजमध्ये झाड पडले, मग काय काहीच नाही त्याला.
नाही नाही, पण काय किती नुकसान झालं असं म्हणतो, किती रोपांचं?
सर्वसाधारण तरी 1000च्या आसपास
2500तले 1000 रोपं पडले.
पडले.
तर म्हणजे जवळजवळ आत्ता बघितलंय हे इतर पण शेतकऱ्यांचं नुकसान झालेलंच आहे. तर जर 2500तले 1000 तर म्हणजे साधारणतः इथं एवढ्या उत्पादनाचा खर्च तर सहज निघाला असता समजून चाला. तर
म्हणजे तिकडले जे आहेत ते तर आता समजा तुम्ही काहीच कामाचे नाही, त्यातलं निघत बी नाही. आता हे पडलेलं आहे, हे पण निमगोल माल आहे, म्हणजे तो वेट नाही आला ना त्याला, वेट कमी आला ना त्याला.
हम्म. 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 त्यामुळे पण हा. तर काय रोप, काय खत, फवारणी, औषधं, एक अंदाजे 2500 रोपांसाठी किती रुपये खर्च आला असेल?
अंदाजे 1.25 लाख रुपये.
1.25 लाख रुपयापर्यंत. आणि साधारणतः लास्टची जी गाडी कटिंग झाली सुरुवातीला तर त्यात किती काय रेट मिळाला होता त्यावेळेस?
सुरुवात 13 रुपये किलो.
13 रुपयांनी. आणि त्यावेळेस माल किती गेला होता?
माल गेला 9.5 टन.
9.5 टन. 13 रुपयांनी 9.5 टन माल हा फक्त सुरुवातीला दिला. त्यानंतर 1000 रोपांचं नुकसान हे वादळात झालं आणि त्यानंतर आत्ता ही बाग उभी आहे. आणि जनरली 30 ते 35 किलोची रास वजन चांगल्या पद्धतीने भरेल अशी अपेक्षा आहे. कारण क्वालिटी जर बघितली, वादा, शायनिंग, चमक, एक्सपोर्ट क्वालिटीसाठी ज्या काय क्रायटेरिया पाहिजेत त्या इथं तुम्हाला पूर्ण झालेल्या दिसतात. अशा पद्धतीची ही बाग आहे. विजय संजय जोध, गाव हिंगणी बुद्रुक, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला.